तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola शहरातील बसस्थानकासमोर असलेल्या अंडरपासमध्ये अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. अकोला महानगरपालिकेने बांधलेल्या अंडरपासमध्ये गुरुवार सतरा जुलैच्या सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आला. सदर अंडरपास बसस्थानकाच्या समोरच आहे आणि गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेले आहे. स्थानिक नागरिकांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. खदान पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला. सध्या या मृत व्यक्तीची ओळख पटलेली नाही. दरम्यान हा अपघात आहे की घातपात याचा शोध पोलीस घेत आहेत. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
बोला ना.
Police head constable Sopan Dabherao, buckle number चारशे पस्तीस, पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथे आम्हाला खबर मिळाली किंवा एक इसम बस स्टँडच्या समोरील पुलाच्या खाली पाणी साचलेलं आहे, त्या ठिकाणी कुणीतरी आतमध्ये पडलेला आहे. वरून आम्हाला अशी माहिती भेटल्यास आम्ही तात्काळ घटनास्थळावर आलो आणि घटनास्थळाची पाहणी केली असता एक इसम आम्हाला पाण्यामध्ये डुबलेला दिसला. वरून आम्ही सदरची लोकांची मदत घेऊन, स्थानिक लोकांची मदत घेऊन त्या इसमाला वीस ते पंचवीस फुटाचे पाणी असलेलं आतमध्ये त्याच्यातून आम्ही पोहत जाऊन स्वतः आणि पब्लिकच्या सहाय्याने सदरचा इसम त्या पाण्यामधून रस्सीच्या सहाय्याने आम्ही त्याला पाण्यातून बाहेर काढले.